दूर कुठे तरी पहाट तो सूर्य, काळोखाचे मन ढवळते. घनदाट रानी चालत्या पाऊला पाऊला पुरते प्रकाशते. दूर दूर कुठे तरी पहाट तो सूर्य, काळोखाचे मन ढवळते. निराशेच्या डोही बुडलेली दिठी, आसवांची मिठी सोडवते. धुसर झालेले स्वप्नही नवीन, अनाम तेजाने झळाळते. दूर रात्रीत काजळी दुःखाच्या वादळी, घेई कुणी तरी हाती हात. वेदनेच्या गर्भी हुंकारतो सूर्य, पडे कवडसा कवितेत. दूर दूर कुठे तरी पहाट तो सूर्य, काळोखाचे मन ढवळते.